आपल्यासोबत शेतकरी पण आहे. ताई, तुमचं नाव काय आणि तुमचं वावर कुठे आहे?
माझं वावर तिसऱ्या याला.
हा, किती वावर आहे?
32.
कसं नेता सामान वगैरे तुम्ही सगळं?
आता पहिला आम्ही डोक्यानंच नेत होतो, आता तसंच माल आहे आमचा शेतीमध्ये. नेऊ नेऊ कवरी नेणार. त्या वगरानं नेऊ नेऊ आम्ही टाकून गेलो आहे. आता आम्ही तिथंच ठेवलाय वावरामध्ये.
तुम्ही कोणाला भेटले का अधिकाऱ्याला कुणाला?
हो, गेलो होतो, तहसीलदाराला भेटलो होतो.
काय म्हटले ते?
त्याही देतो म्हणाले होते, करून देतो बा म्हणून.
किती वर्षापासून आहे असं हेच प्रॉब्लेम? किती वर्षापासून असं तुम्ही जाता या असंच शेती करता मग?
5-6 वर्ष झाले. 15 वर्ष झाले.
कापूस वगैरे कसं नेता तुम्ही?
तसंच नेता आम्ही, इथपर्यंत डोक्यानं नेतो, तिथून मग बंडीनं नेतो.
काय मागणी काय आहे सरकारकडे?
आमच्या मागणी आहे, रस्त्याचीच मागणी आहे फक्त.
मला शेतीसाठी रस्ता पाहिजे.
हा, शिवपांदन हा रस्ता पाहिजे.
किती वावर आहे इकडे टोटल?
6 शेतकरी हो.
6 वावर आहे. सगळ्यांचा सेम प्रॉब्लेम आहे. ठीक. तर हे आपल्यासोबत होते काही शेतकरी आणि मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे यांच्या शिवपांदन रस्त्यासाठी वडवड आहे. आता बघू याच्यावर तहसीलदार, कलेक्टर साहेब लक्ष देतील की नाही, यांना रस्ता मिळते की नाही. आणि डोक्यावर सगळं सामान नेतात आणि शेती करतात. एकीकडे महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणते की आम्ही सगळ्याला शिवपांदन रस्ता देऊ, खूप मोठे मोठे वादे करते, बट रियालिटी ग्राउंड रिपोर्टिंग हे आहे की रियालिटी हे आहे की लोकांपर्यंत आतापर्यंत कोणत्याही महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या स्कीमा पोहोचलेल्या नाही. आपण पाहत होतो Chandrapur media 24. जय हिंद.